मित्रांनो, जसं आपण खाली उतरून आलो त्याच्या आपण खाली पण एक बुरुज आहे आणि तो खालचा पण बुरुज आपण कव्हर करू. हे बघा, this is view. पूर्ण फॉगी फॉगी झाले, पूर्ण पांढरं पांढरं गड. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? तर राजधानी ब्लॉगमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. आणि आजचं आपलं टार्गेट आहे korigad आणि आज आपण जाणार आहे कोरीगडावर. ॲडव्हेंचर भरल्या ब्लॉगमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. आज आपण कव्हर करणार आहोत korigad.
korigad हा किल्ला पुणे जिल्ह्यात येतो. या गडाची समुद्र सपाटीपासूनची उंची 3000 मीटर इतकी आहे आणि हा किल्ला लोणावळा डोंगर रांगेत येतो. किल्ल्याचा प्रकार गिरिदुर्ग प्रकारात येतो आणि ट्रेकिंगसाठी मध्यम वर्गात येतो. मुंबईपासून याचे अंतर सुमारे 120 किलोमीटर तर पुण्यापासून याचे अंतर 76 किलोमीटर आहे.
कोरीगडाला येण्यासाठी तुम्हाला प्रथम लोणावळा या ठिकाणी यावं लागेल आणि लोणावळ्यापासून 25 किलोमीटर अंतर आहे. ते तुम्हाला सरळ पेठ शहापूर या गावात आणून सोडेल आणि तिथून तुम्ही इझिली गाडी पार्क करून इझिली गडावर जाऊ शकता. 45 ते 1 तासाची तुमची ट्रेकिंग राहील आणि तुम्ही इझी गडाच्या बुरुजापाशी जाऊन पोचाल, म्हणजे मेन दरवाजापाशी, गणेश दरवाजापाशी. तर मित्रांनो चला तर डायरेक्ट जाऊ आपण गडावर. मित्रांनो आपण गाडी एकदम तिथे खाली लावले आणि असं ट्रेक करत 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 आपल्याला वर जायचं आहे. आणि हा बघा आपला korigad एकदम धुक्यामध्ये सामावून आहे. आता आपण सरळ जाऊ इथून वर आणि गणेश दरवाजापाशी आणि तिथून पूर्ण असा व्ह्यू पाहू आणि नंतर रिटर्न. ठीक आहे मित्रांनो, जाऊ आता वर. थोडं जंगल ट्रेकिंग आहे, ट्रेकिंग करीत आपण जाऊ आता वर.
पुण्यापासून यायचे झाले तर पहिल्यांदा आपल्याला लोणावळा येथे यावे लागेल आणि लोणावळ्यापासून याचे अंतर सुमारे 25 किलोमीटर आहे. मुंबईतून यायचे झाले तर पहिल्यांदा नवी मुंबईकडून आपल्याला पनवेल तसंच समोर गेल्यावर खोपोली, नंतर खंडाळा घाटातून आपल्याला लोणावळ्यात यावे लागेल आणि तेथून गडाचे अंतर 25 किलोमीटर आहे. किल्ल्याच्या एकदम खालच्या भागी म्हणजे जिथे पायऱ्या चालू होतात तेथे गडाविषयी सुंदर सूचना अशी लावली आहे, ती प्रत्येकाने वाचून गडावर जावावी.
आज मित्रांनो गडावर फार गर्दी आहे आणि तुम्ही जरा वर आल्यावर आपल्याला एक गुफा आणि एक गणपतीचं मंदिर लागेल, ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे एक गुफा आहे आणि साईडला गणपतीचं मंदिर. आपण आतून जाऊन गुफा पाहू. हे बघा अशी गुफा, एकदम घाण वास येऊन आहे इथे. आणि साईडला गणपतीचं मंदिर. आणि हा तो व्ह्यू आहे जिथून पाणी पायऱ्यावरून खाली घसरतं. ह्याच त्या रेलिंग्स.
गडावर माझ्यासोबत पहिल्यांदाच अंकुश दादा आलेला आणि त्याला वाटतं आपण गडावर कधी पोचणार, म्हणून तो गडावर धावत जात होता, कारण त्याला गड पाहण्याची उत्सुकता जास्त होती. गणेश दरवाजाच्या खालच्या बाजूला आपल्याला एक पाण्याचं टाकं आणि एक गुफा पाहायला मिळते.
काय गुफा आहे, काय पाण्याच टाका. मित्रांनो, जसं गणपतीचं मंदिर आपण पाहून आलो की थोडं वर आल्यानंतर आपल्याला पाण्याचं टाकी मित्रांनो पाहायला मिळेल. आज जाऊन पाण्याचं टाका. खरं दिसायला टायमात गणेश दरवाजा लागणार आहे, तिथून आपण एंट्रन्स करू. इथं पण एक काय आहे, इथं पण एक काय आहे. इथं पण मित्रांनो आपल्याला छोटीशी गुफा पाहायला मिळते. हे बघा, हा एकदम छोटीशी गुफा आहे. इथं बसण्यासाठी 2-3 गुफा आहेत खाली गडाच्या एकदम खालच्या बाजूला. ठीक आहे, आता वर आपण जाऊ डायरेक्ट गणेश दरवाजापाशी. तसं गडावर येण्यासाठी 2 एंट्रीज आहेत, एक मागला बुरुज आणि हा एक बुरुज आहे, म्हणजे गणेश दरवाजा. तो पण बुरुज आज आपण पाहण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, चला मित्रांनो, फायनली आपण येऊन पोचलो गणेश दरवाजापाशी. हा तुम्हाला दरवाजा दाखवतो. अजून त्याची तटबंदी एकदम सुशिक्षित अवस्थेत आहे, मजबूत आहे, खट आहे. चला दाखवतो.
आपण जसं गडाच्या खालच्या दोन गुफा, एक पाण्याचं टाकं आणि गणेश मंदिर पाहून आल्यावर आपल्याला भला मोठा असा गणेश दरवाजा पाहायला मिळतो.
हा आपला राहिला गणेश दरवाजा. ठीक आहे, बघू शकता तटबंदी एकदम चांगल्या अवस्थेत आपल्याला दिसते.
गणेश दरवाजा आजही भक्कम अवस्थेत पाहायला मिळतो आणि गणेश दरवाजाचे दरवाजे हे आत्ता बसवण्यात आलेले आहे, ते पण सुद्धा आज भक्कम अवस्थेत पाहायला मिळते. जसं गणेश दरवाजातून आत आल्यावर आपण येऊन पोचतो गणेश दरवाजाच्या बुरुजाजवळ आणि आपल्याला बुरुजावर आल्यानंतर अंकुशदादा काय बोलतो तो बघा.
कसा वाटतोय?
करणार
हां,
एक नंबर
जाऊ डायरेक्ट गडावर वर आणि वरून कॅप्चर करण्याचा आपण प्रयत्न करू. ठीक आहे, चला.
जबरदस्त असा किल्ला कोरीवगड बघण्यासारखं ठिकाण आहे.
पावसाळ्यात
पावसाळ्यात तुम्ही पण भेट द्या एकदा, जरा निसर्गाचा अनुभव घ्या थोडा.
निसर्गात या हिरवंगार वातावरण आहे. ठीक आहे, आता जाऊन आपण मंदिर वगैरे पाहू आणि डायरेक्ट बुरुज वगैरे पाहून पूर्ण येडा मारून रिटर्न परत इथे दरवाजापाशी. जस्ट खालच्या बुरुजापासून आपण मित्रांनो आलो निघून की इथे आपल्याला बुरुज पाहायला मिळेल. आपण जरा पडक्या अवस्थेत आहे, आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. प्रयत्न म्हणजे करायचंच आहे आपल्याला.
पाऊस पाहिजे रे बाबा, पाऊस पाहिजे.
ते पण इथं पण काय नाही,
कोरीगडाचा ट्रेक वर्षात कोणत्याही वेळी करू शकतो. गडावर कॅम्पिंगसाठी भरपूर जागा आहे आणि गडावर भरपूर निवारा देणारी 3 मंदिरे सुद्धा आहेत.
तोफा वगैरे वरच्या बाजूला आहेत, त्या पण आपण बघू ते आहेत का नाहीत. तुम्हाला दाखवण्यासाठी काय काय करायला लागतं मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब मारून त्या साईडची बेल आयकॉन तुम्ही पण दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आले ते तुम्हाला सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चॅनलला लाईक करून शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गडावर बहुतेक बांधकाम वगैरे चालू आहे, खडी वगैरे दगडी वगैरे आणून टाकलेत.
तर मित्रांनो, आपण एकदम गडाच्या मधोमध आहे. जिकडे तिकडे आपल्याला हरियाली पाहायला मिळेल आणि साईडनं भक्कम अशी तटबंदी आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. तटबंदी पण तुम्हाला मित्रांनो दाखवतो. ही बघा, पूर्ण असा 360मध्ये आपल्याला तंडी पाहायला मिळेल, तटबंदी पाहायला मिळेल. ठीक आहे, गडाच्या आपण एकदम मध्ये आणि इथं छोट्या छोट्या वास्तू आहेत, हे पडून आहेत. कदाचित हा धान्य कोठरा असावा असं मला वाटतंय, पण आपण आज जाऊन बघू हे नेमकं काय आहे. शो एंट्रेस याचा आणि इकडे पत्रा वगैरे लावून आहे. बहुतेक गडावर जे कंस्ट्रक्शनचं काम होत आहे त्याचं साहित्य वगैरे इथे ठेवून आहेत, पण आपण पत्र्यावरून पडायला जायचा प्रयत्न करू. हे बघा, हे असं बहुतेक हे गडावरील धान्य कोठार असावं. आणि ह्या साईडला पण एक खोलीसारखं रूमसारखं काहीतरी आहे. इथं पण कंस्ट्रक्शनचं वगैरे पुरं सामान ठेवून आहे. ठीक आहे, आता गडाच्या एकदम त्या साईडला लास्ट टोकाचा स्वराज्याचा भगवा लावून आहे, तो पण आपण कव्हर करू. ठीक आहे, चला. हे बघा मित्रांनो, पूर्ण धुका असं गडावर यायला लागलं या. आणि तिथं आपल्याला मंदिर पाहायला मिळेल आणि इथे एक मंदिर आहे, दोन मंदिर आहेत. पहिल्यांदा हे मंदिर कव्हर करू. इथे एक टेंट लावून आहे, म्हणजे काल कोणतरी आलंय गडावर राहण्यासाठी खास. असं असतं, रविवार संडेला जर सुट्टी असली तर शनिवार तुम्ही इझिली टेंट लावून गडावर इकडे मुक्काम करू शकता, राहू शकता, तुमची मर्जी. जसं मित्रांनो आपण गडाच्या पायथ्याशी आलो तर आपल्याला पार्किंगचा 50 रुपये हा चार्जेस आहे, हा कंपल्सरी तुम्हाला द्यायला लागतो या, आणि मगच तुम्ही वर गडावर येऊ शकताय. रिक्षाने वगैरे तुम्ही आला विदाऊट गाडीने तर तुमच्याकडून कोणतेही पैसे आकारले जात नाहीत. ठीक आहे, आता आपण जाऊ डायरेक्ट भीतीवर आणि आपल्यासोबत आलेला आहे अंकुश दादा आणि तो आहे त्या साईडला. ठीक आहे, पूर्ण भीत तिथपर्यंत आहे, तिथं भीत संपले, परत इथून एक भिंत चालू झाले ते डायरेक्ट खाली झेंड्यापर्यंत, स्वराज्याच्या भगव्यापर्यंत, लास्ट बुरुजापर्यंत ही भीत आपल्याला पाहायला मिळेल, तटबंदी पाहायला मिळेल. ठीक आहे, जाऊ आता समोर. हे बघा, इथं अंकुश दादा बसून आहेत आणि त्याला आपण विचारू हा गड कसा वाटला.
एक नंबर जबरदस्त किल्ला आहे, बघायला या तुम्ही पण.
नक्की या बघायला.
किल्ल्यावर जाण्यासाठी दोन वाटा आहेत. एक आंबवणे या गावातून. या गावातून जाण्यासाठी सुमारे 1 तास लागतो. तर दुसरी वाट म्हणजे पेठ शहापूर. येथून जाण्याचा कालावधी सुमारे पाऊण तास आहे. जास्त करून मित्रांनो पेठ शहापूर बाजूनेच जावा, कारण आंबवणे गावातून रस्ता सध्या पावसामुळे पडक्या अवस्थेत असल्यामुळे तेथून तुम्ही जाऊ शकत नाही.
ठीक आहे मित्रांनो, आता आपण जाऊ उद्ध्वस्त असलेल्या बुरुजावर. हा बघा मित्रांनो, फायनली आपण बुरुजावर नेऊन पोचलोय. हे असं तुटक्या अवस्थेत आहे.
जसं आपण दुसऱ्या बुरुजाजवळ येतो तसं आपल्याला पडक्या अवस्थेत बुरुज पाहायला मिळतो. पण मात्र त्या बुरुजाच्या खाली आणि दोन बुरुज होते, ते बघण्यासाठी आम्ही खाली उतरण्याचा डिसिजन घेतला.
आपण पाहिला मित्रांनो, आता खाली जाऊ. खालून एक खतरनाक असा व्ह्यू आहे, तो तुम्हाला व्ह्यू दाखवतो मित्रांनो. पूर्ण फॉगी फॉगी व्ह्यू झालाय. हा बघा, हे बघा पूर्ण धुकं असं गडावर येऊन आहे. चला जाऊ आता काय खाली. ठीक आहे, इथून एक वाट आहे आपल्याला, ती आपण डायरेक्ट आपल्याला खाली नेऊन पोहोचवते. मस्त फॉगी फॉगी उतरताना मित्रांनो नीट उतरा, चांगल्या शूजचे ग्रीप वापरा, म्हणजे निष्ठ्याची काही चिंता नाही. हा मित्रांनो बुरुज आणि दिस is view. पूर्ण फॉगी फॉगी झाले. ओ काय पूर्ण पांढरं पांढरं गड. मित्रांनो जसं आपण खाली उतरून आलो त्याच्या आपण खाली पण एक बुरुज आहे आणि तो खालचा पण बुरुज आपण कव्हर करू. हे बघा, तो गेला आपला दादा, तो आता तिकडे वर निघालाय. आपण इथून उतरून आपण पण खाली जाऊ. हा गप असू दे. <laughs> तिकडून पण मित्रांनो एक गुफा आहे, तिथे एक रस्ता आहे जाण्यासाठी, तो पण बघू. उतरताना पूर्ण इक्विपमेंट असल्याशिवाय तुम्ही मित्रांनो उतरू नका, नाहीतर तुमचा जीव धोक्यात जाईल. बहुतेक चोर दरवाजा असावा, खतरनाक असा पोर्शन आहे.
जसं आम्ही खाली उतरून आल्यावर आम्हाला खालून वर बुरुजावर जाण्यासाठी वाट सापडली. ही गुहा नव्हती, तर खालून वर आणि वरून खाली येण्यासाठी एक छोटीशी वाट होती. त्यातली एक वाट पावसात दगड कोसळल्यामुळे बंद होती, मात्र दुसरी वाट एक चालू होती. त्यातली एक वाट बंद होती, मात्र ती वाट कशी आहे हे बघण्यासाठी आम्ही आत जायचे ठरवले.
डेंजर असं काम आहे. काय त्या कोरीव काम असेल त्या मावळ्यांचं, खतरनाक.
ही वाट पाहिल्यानंतर आम्ही दुसऱ्या वाटेतून वरच्या बुरुजावर पोचलो.
हे बघा, इथून एक आत गुफा आहे, तो आपण वरून मित्रांनो डायरेक्ट वरून बुरुजातून डायरेक्ट मित्रांनो इझिली त्यातून बाहेर येऊ शकतो. ठीक आहे, ही बुरुजाच्या एकदम खाली वाट आहे, पण यात लास्ट टोकाला दगड फसून आहेत, पण यामध्ये जाण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका, कारण एखादा दगड ढासळला तर जीवहानी होण्याची शक्यता दाट आहे. ठीक आहे, जाऊ आता लास्टच्या बुरुजावर. आता काय ठेवीत नाही, तू आता ट्रेकिंगच करून सोडणार आहेस. इथं पण एक गुफा आहे.
मला हे मी चाललोय आता आतमध्ये, बघा जरा. ये.
ह्या वाटेतून वर आल्यावर आपण येऊन पोचतो पडक्या अवस्थेत असलेला बुरुजाच्या खालच्या बुरुजावर. मित्रांनो, आम्ही जिथून जातोय तिथून तुम्ही जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण पावसामुळे दगड कोसळलेले आहेत, त्यामुळे ते जास्त रिस्की होऊ शकतं.
खतरनाक असा शोध लावलाय आम्ही गुफेचा.
इकडे काय?
हे इथनं वर जाऊन बघू.
पुन्हा गुफा येते. आहे आहे चांगले.
तिथं उतरताना हळू उतरा, तिथून
इथनं येतं, इथनं उतरलं की इथनं जातं खाली, इथनं खाली आहे.
इथनं या, इथनं पण खाली जाऊ शकता. हे बघा मित्रांनो, इथे एक तोफ ठेवून आहे, ते पण सध्या बंद अवस्थेत आहे.
जसं आपण खालची बुरुजावरची वाट पाहून आल्यावर आपल्याला भग्न अवस्थेत असलेली तोफ पाहायला मिळते.
आता मित्रांनो हा एक बुरुज आहे. आंबवणे गावातून रस्ता आलेला तो इथं आलाय. आंबवणे गावातून तुम्ही मित्रांनो येऊ शकता, पण ही सध्या वाट पावसामुळे खराब आहे. जास्त जास्त करून तुम्ही पेठ शहा करून या, कारण हा रस्ता एकदम खराब झालेला आहे. आंबवणे गाव येथून हा असा रस्ता आहे जंगली, पण हा सध्या खराब अवस्थेत आहे. आपण जाऊ डायरेक्ट मंदिरात. हे बघा बुरुज आणि हे मंदिर. ठीक आहे, जाऊ डायरेक्ट मंदिरात आता.
कोराई देवीचे मंदिर हे किल्ल्याच्या आत आहे, म्हणून या गडाचे नाव korigad असे पडले. मंदिरात कोराई देवीची मूर्ती साधारण 4 फूट इतकी आहे. या गडाचा इतिहासात फारसा कुठे उल्लेख नाही. गडावरील गुहा गड प्राचीन असल्याचे सिद्ध करतात. इसवी सन 1468मध्ये हा किल्ला निजामाने कोळी राजांकडून जिंकला. 1647मध्ये महाराजांनी लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना या किल्ल्यांबरोबर korigad आपल्या स्वराज्यात दाखल करून घेतला. इसवी सन 1700मध्ये हा किल्ला पंत सचिवांनी मुघलांकडून जिंकून घेतला. 11 मार्च 1818मध्ये कर्नल पॉर्थरने लढाई करून हा किल्ला आपल्याजवळ जिंकता येत नसल्याने फार वैतागला. मात्र 14 मार्च 1818मध्ये एक तोफेचा गोळा दारू कोठारावर पाडून त्याने हा गड जिंकला. गडावर मोठ्या प्रमाणात प्राणहानी झाली आणि वित्तहानी झाली. किल्ल्याबरोबर दक्षिणेकडील घनगडही इंग्रजांच्या ताब्यात मिळाला.
तर मित्रांनो आपण गडाच्या एकदम फायनली शेवटच्या टोकापाशी येऊन पोहोचतोय. इथं आपल्याला स्वराज्याचा भगवा फडकताना दिसतोय. ठीक आहे, तिथे आपण जाऊ, तिथला मुवमेंट कॅप्चर करू आणि रिटर्न मागं बुरुजाकडे जाऊ. बघा मित्रांनो, स्वराज्याचा भगवा. बघा मित्रांनो, लास्ट टोक गडाचं हे. मित्रांनो, आता आपण फिरून आलो, तर डायरेक्ट मागे जाऊ तळ्यापाशी, जिथं तळा आहे आणि तिथं जाऊन आपण तुम्हाला तळ्याची थोडीफार माहिती देतो. ठीक आहे, जाऊ आता तळ्यापाशी. तर मित्रांनो, आपण तळ्यापाशी येऊन पोचलो आहे. आपण होतो झेंड्यापाशी, तिथून चालत आलो तळ्यापाशी. ठीक आहे, ह्या तळ्याचा इतिहास म्हणजे असं, पहिल्या काळात हे तळं पूर्ण असं उकरलं असणार आहे, म्हणजे खोदकाम केलं असणार आणि या तळ्यापासून जे दगड निघालेत हे पूर्ण तटबंदीसाठी वापरण्यात आले असावे. आणि असे प्रकार दोन तळे आहेत या गडावर, तिथे एक तळा आहे, इथे एक तळा आहे. आणि पूर्ण हे तळं फोडकाम करून त्याच्यातनं जो बांधकाम जो दगड निघाला आहे तो तटबंदीसाठी वापरण्यात आला असावा. आणि आजचा आपला ब्लॉग इथंच समाप्त होतोय, म्हणजे संपतोय. ह्या दोन तलावातलं दगड फोडून हा इच्छा बेडूक होता, मला वाटलं साप पायाखाली आला काय. जर मित्रांनो हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त
सबस्क्राईब करा.